नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून गेल्या काही वर्षांपासून गायब झालेली अभिनेत्री neha gadre लवकरच आई होणार आहे. स्टार प्रवाहाच्या गाजलेल्या मन उधाण वाऱ्याचे मालिकेतून ती लोकप्रिय झाली आणि घराघरात पोहोचली. नेहा लवकरच आई होणार असून तिच्या प्रेग्नन्सी संदर्भात ती विविध पोस्ट शेअर करत असते. अभिनेत्री सध्या ऑस्ट्रेलियामध्ये वास्तव्यास आहे. नेहाने ऑस्ट्रेलियातील टंगलुमा बीचवर फोटोशूट करत ही गोड बातमी दिली होती. तिच्या या गोड बातमीवर चाहत्यांनी तसेच सेलिब्रिटींनी तिचं अभिनंदन केलं होतं. अशातच आता अभिनेत्रीचे डोहाळे जेवण पार पडलं आहे. काही दिवसांपूर्वीच नेहाने ती आई होणार असल्याची गुड न्यूज चाहत्यांबरोबर शेअर केली होती. त्यानंतर आता नुकतंच तिचं डोहाळे जेवण पार पडलं आहे आणि या डोहाळे जेवणाच्या सोहळ्याचा फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. लग्नानंतर अभिनय सोडून नेहा नवऱ्याबरोबर कायमची ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक झाली. हिरव्या रंगाची काठपदराची साडी, सुंदर दागदागिने या लुकमध्ये नेहा खूप सुंदर दिसत आहे. तर तिच्या नवऱ्याने पांढऱ्या रंगाचा कुर्ता पायजामा घातला आहे. नेहा व तिच्या नवऱ्याचा हा फोटो अतिशय गोड दिसत आहे. दोघेही कौतुकाने बेबी बंपकडे पाहत आहेत आणि येणाऱ्या चिमुकल्या पाहुण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. नेहाने शेअर केलेल्या या फोटोला अनेक चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्स करत चांगलाच प्रतिसाद दिला आहे. तसंच अनेकांनी तिला शुभेच्छाही दिल्या आहेत. तसंच एका चाहतीने तिला भारतात येऊन मालिकेत काम कधी करणार आहे असाही प्रश्न विचारला आहे. पाच वर्षांपूर्वी नेहाने ईशानबरोबर लग्नगाठ बांधली होती. त्यानंतर ती ऑस्ट्रेलियात स्थायिक झाली आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.